नागपूर शहराच्या कपिलनगर हद्दीत एका महिलेला आर्थिक फायद्यासाठी महिला आणि मुलींना देहव्यापारास प्रवृत्त करणे, त्यांना ग्राहकांसाठी पुरवणे आणि त्याच्या पुढाकाराने वेश्या व्यवसाय चालवण्याचा आरोप करण्यात आला आहे. पोलिसांनी अत्यंत सोयीस्कर पद्धतीने रेड कारवाई करून आरोपीला पकडले आहे आणि संबंधित ठिकाणाला एक वर्षासाठी सीलबंद करण्यात आले आहे. या गुन्ह्याशी संबंधित तपास व कार्यवाहीची माहिती जाणून घेण्याकरिता बघूया प्रतिनिधी विशाल बंबलवार यांचा रिपोर्ट. पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराच्या माहितीवरनं पोलीस ठाणे कपिलनगर हद्दीत विश्राम नगर येथील वंदन विहार अपार्टमेंटमध्ये एक महिलेला देहव्यापारासाठी महिला व मुलींना प्रवृत्त करत असल्याचे उघडकीस आले. या महिलेने आर्थिक फायद्याच्या हेतूने या महिलांना देहव्यापारासाठी ग्राहकांना पुरवण्यासाठी एक जागा उपलब्ध केली होती. पोलिसांनी पंटरच्या मदतीने आरोपीच्या घरात रेड घातला, ज्यामध्ये पीडिता मिळून तिच्या सांगण्यानुसार ती वेश्या व्यवसाय करीत असल्याचे सांगितले. गुन्हा नोंदवून तपास सुरू करण्यात आला आहे. या ठिकाणाला एक वर्षासाठी सीलबंद करण्यात आले आहे. या कार्यवाहीला पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी पूर्ण केलेत.
जय हिंद. पोलीस स्टेशन कपिलनगर येथील अपराध क्रमांक पाचशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे त्रेचाळीस तीन बी एन एस आणि सहकलम आहे तीन चार पाच सात अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम. हा पोलीस स्टेशन कपिलनगर गुन्हा दाखल आहे. या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल सर यांच्या आदेशान्वये सदरच्या ठिकाणी जे देहविक्रीचा व्यापार सुरू होता त्यामध्ये वंदन विहार अपार्टमेंट, पहिला माळा, गल्ली नंबर दोन, विश्रामनगर, बुद्धविहाराजवळ, कपिलनगर हे जो माळा फ्लॅट आहे, माननीय सी पी सरांच्या आदेशाने आज रोजी आम्ही ते सील केलेलं आहे. यामध्ये मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या निदर्शनास असे प्रकार दिसलेस किंवा आपल्या फ्लॅटच्या शेजारी किंवा आपल्या परिसरामध्ये असा कुठलाही प्रकार दिसून आल्यास तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून पोलीस लवकरात लवकर कारवाई करतील. सदरचे फ्लॅट हे प्रतिपाल प्रल्हाद अंबादे, नारी रोड हे यांच्या मालकीचं होतं, पण हे बाहेर राहतात आणि त्यांनी जे भाड्याने दिली होती आरोपींना, तर त्यांनी ते भाड्याने घेतल्यानंतर असे प्रकार तिथं सुरू होते आणि सदरचा फ्लॅट जो आहे हे माननीय सी पी साहेब यांच्या आदेशान्वये पुढील एक वर्षासाठी सदरचे हे फ्लॅट सील करण्यात आलेले आहे.
अ, संपूर्ण नागपूर शहरामध्ये असे प्रकार दिसून आल्यास माननीय सी पी सर यांनी एकदम स्ट्रॉंग ॲक्शन घेत अ, सदरचे जे फ्लॅट आहे किंवा हॉटेल्स आहे हे सील करण्याचं काम चालू आहे. आमच्याकडे जे फ्लॅट सील झालेले आहे हे माननीय doctor Ravindra Kumar Singhal sir, police आयुक्त नागपूर शहर, सोबतच माननीय जॉईंट सी पी सर, माननीय रिजन सर, माननीय D C P zone six sir, अ, सोबतच माननीय D C P Mehak Swami madam अ, आणि माननीय ए सी पी सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस स्टेशन कपिलनगर यांनी हे सीलबंदची कारवाई केलेली आहे.